कजगाव येथे ग्रामसभा संपन्न, विकास कामांवर चर्चा. कजगाव तालुका भडगाव येथे आज रोजी सकाळी 11 वाजता ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग घेऊन आपल्या अडचणी, सूचना आणि अपेक्षा मांडल्या. गावात स्वच्छता मोहीम राबवणे, मुख्य रस्त्यावर पावसाळ्याचे पाणी साचल्याने त्यावर मुरूम टाकण्यात यावे, स्मशानभूमीचे दुरुस्ती करावी, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न त्वरित मार्ग लावावे, शालेय विद्यार्थ्यांसाठी सुविधा, एसटी महामंडळाचे खाजगीकरण न करणे बाबत ठराव देणे आणि कचरा व्यवस्थापन यावर भर देण्यात यावी अशा मागण्या ग्रामस्थांनी तर आपल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कार्यालयात येऊन मारहाण करणे याबाबत शासनाने कठोर अंमलबजावणी करावी अशी मागणी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली. त्यावर प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला असून तात्काळ सर्व प्रश्न लवकरच मार्गी लावू असे आश्वासन देण्यात आले आहे. मात्र ग्रामसभेला बरेचसे ग्रामपंचायत सदस्य गैरहजर असल्याने ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली. तसेच आरोग्य अधिकारी, गुरांच्या दवाखान्याचे अधिकारी, शासकीय अधिकारी उपस्थित नसल्याने या विभागासंबंधी शेतकरी ग्रामस्थांना मोठ्या अडचणी असल्याने या संबंधित शासकीय अधिकारी यावेळी उपस्थित नसल्याने ग्रामस्थांच्या बऱ्याच प्रश्नांचे समाधान झाले नाही. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सभा महत्त्वपूर्ण ठरली. ग्रामसभेला सरपंच रघुनाथ महाजन, उपसरपंच सादिक मनियार, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामपंचायतमध्ये जे आपली एक पद्धतीने ग्राम संसद मानली जाते आणि या ग्रामपंचायतमध्ये सर्वात महत्त्वाची जी सभा असते ती म्हणजे ग्रामसभा. या ग्रामसभेमध्ये जे काही लोकांच्या समस्या असतात त्या या ठिकाणी त्यांचं निरसन ग्रामपंचायतमध्ये जसं संसद भवनामध्ये केलं जातं त्याच पद्धतीनं या ठिकाणी केलं जातं. तर एक महत्त्वाचा विषय असा आहे की शासनामार्फत ST जी आहे, ST महामंडळ हे शासकीय याच्यामध्ये खाजगी याच्यामध्ये जाते. तर ती ST वाचवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक ग्रामपंचायतून ठराव घ्यायचा आहे. तो ठराव मला एकतर मुख्यमंत्री साहेब असतील किंवा परिवहन मंत्री जे असतील त्यांना तुम्हाला ठराव ईमेलद्वारा पाठवायचा आहे की जेणेकरून ST जी आहे ती ST खाजगीकरणामध्ये जाणारी सरकारी याच्यामध्ये राहील. म्हणजे याचा मुख्य उद्देश असा आहे की जे आज 75 वर्षाचे जे म्हातारे लोक आहेत त्यांना STचा प्रवास फुकटचा मिळतोय. जे शाळेमध्ये जे मुलं जातात त्या शाळेमधल्या मुलांना आज पासेस वगैरे फुकटमध्ये मिळते. मुलींना शाळेमध्ये जाण्यासाठी पास फुकट असते. म्हणजे जर ST जी ही खाजगीकरणामध्ये जर गेली तर या ज्या सर्व सेवा सुविधा आहेत मुलांना असेल किंवा म्हातारा महिलांना असेल किंवा ज्या महिला आहेत की त्यांना आज अर्ध तिकीटने आज त्या प्रवास करतायत त्या सर्व बंद होईल. या अनुषंगाने आमच्या या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतमधून मला एक महत्त्वाचा ठराव जो आहे की ST वाचवण्यासाठी तो ST वाचवण्यासाठी तो ठराव आहे तो मला ग्रामपंचायतकडून मिळावा असे मी ग्रामसेवक साहेब आणि सरपंच साहेब आणि सर्व ज्या ठिकाणी जमलेले सदस्य असतील किंवा ग्रामस्थ असतील यांच्याकडून एकमताने हा ठराव पाहिजे. जर तुम्हाला मान्य असेल त्याला सर्वांनुमते होकार द्या आणि हा आपण ठराव घेऊन तो मुख्यमंत्री साहेब असतील किंवा परिवहन मंत्री जे साहेब असतील किंवा जे आपले चाळीसगाव भडगाव पाचोरा डेपोचे जे डेपो मॅनेजर असतील यांना आपण तो देऊ की जेणेकरून एसटी ही खाजगीकरणामध्ये जाणार नाही. हा प्रत्येक गावाला आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा उपक्रम चालू आहे आणि या पद्धतीने तो ठराव द्यावा. धन्यवाद.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव.
Loknayak News.